लाईव्हची लिंक सर्वकडे शेअर करा. मी स्वतःही शेअर करतोय आणि आपण लगेचच लाईव्हला सुरुवात करणार आहोत. विशेष म्हणजे माझा आवाज येत असेल तर माझा आवाज येत असेल तर एकदा कमेंट करून सांगा. नमस्कार अश्विनी मॅडम. बघा, आपण yuva विद्यार्थी association महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे राज्यव्यापी एक लढा उभा करतोय, तो म्हणजे शिक्षण सेवक रद्द करा, शिक्षण सेवकाचा कालावधी कमी करा किंवा शिक्षण सेवकाचा मानधन वाढवा. आता अशा बऱ्याचशा मागण्या आहेत. शिक्षण सेवकाची बदली, शिक्षण सेवकाचा का कालावधी ग्राह्य धरणे, शिक्षण सेवकाला सेवा संरक्षण देणे, अशा बऱ्याचशा मागण्या विविध गटाकडून आपल्याकडे केल्या जातात. अश्विनी मुंडे मॅडम, कन्व्हर्टबद्दल आपण या लाईव्हमध्ये सध्या शेवटी बोलणार आहोत, कारण हा लाईव्ह खास शिक्षण सेवक रद्द करा या मुद्द्यासाठी आहे. तर आता सध्या शिक्षण सेवक रद्द करा या विषयावरती आपण बोलणार आहोत. तर माझ्या आपल्या विनंती आहे, आपण जे शिक्षण सेवक लाईव्ह आहात त्यांना विनंती आहे, या लाईव्हची लिंक शेअर करा आणि कमेंटमध्ये तिथं लिहा लाईव्ह सुरू झालेला आहे म्हणून. बघा, हा शिक्षण सेवक रद्दचा लढा आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सध्या मार्केटमध्ये एकमेव संघटना आहे जी शिक्षण सेवकसाठी बोलत आहे, शिक्षण सेवकासाठी आम्ही काम करतोय. आता बरेचसे जण, म्हणजे बऱ्याच संघटना आहेत जिथं व्ह्यू जास्त मिळतात, जिथं लोकसंख्या जास्त आहे अशा ठिकाणी बोलणं पसंत करतात. परंतु सुधा आणि फुडी, अहो इथं नाही लिहायचं, जिथं कमेंट आपण म्हणजे जिथं लिंक शेअर करणार आहोत तिथं लिहावं लागेल आपल्याला. ठीक आहे, लाईव्हची लिंक शेअर करा सर्वजण. बघा, निकाल कधी आहे, निकाल मी तुम्हाला स्प बघा टेक्निकल काहीतरी अडचण येते आहे, त्यामुळं हा लाईव्हचा आवाज कट होतोय. माझा आवाज आता येतोय का बघा बरं एकदा. प्रवीण सर आवाज येतोय का सांगा.
आवाज येतोय का माझा आवाज? हां, येतोय ना? ठीक आहे, ओके. कन्फर्मेशन मिळालेलं आहे. तर बघा, शिक्षण सेवक रद्द करणे किंवा शिक्षण सेवकाचा कालावधी कमी करणे किंवा शिक्षण सेवकाचं मानधन वाढवणे अशा विविध मागण्या आपल्याला शिक्षण सेवकाकडून संघटनेकडे वारंवार होत आहेत. त्यासाठी संघटना काय करते, तर संघटनेचे निवेदन बनलेले आहेत. ठीक आहे. महत्त्वाचं काय आहे, संघटनेची निवेदने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मंत्रालयापासून म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत, म्हणजे चंद्रपूरपासून बांद्रापर्यंत किंवा मंत्रालयापर्यंत आपल्याला पोहोचवावी लागतील. आता एवढी सगळी निवेदनं संघटना एकटी पोहोचवू शकते का, तर याचं उत्तर आहे नाही. तुम्हाला या संघटनेचे कार्यकर्ते म्हणून, तुम्हाला शिक्षण सेवक म्हणून आणि तुम्हाला गरजू व्यक्ती म्हणून संघटनेसोबत काम करावं लागेल. फक्त ग्रुप जॉईन करणे, फक्त लाईव्ह पाहणे याने शिक्षण सेवक रद्द होणार नाही. बघा, महत्त्वाचं आहे आपल्यासोबत संख्या. मी गेल्या दोन लाईव्हमध्ये तुम्हाला संख्येबद्दलचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि संख्येबद्दल बोललेलोही आहे, बरोबर आहे. तर सध्या शिक्षण सेवक रद्द करणे हे काम जर मोठ्या प्रमाणावर कुठली संघटना करू शकत असेल तर ती आपली एकमेव संघटना आहे. म्हणजे बरेच जण शिक्षण सेवकबद्दल सध्या बोलतही नाहीत आणि जे बोलतात ते आठ दिवसातून एकदा येऊन बोलतात. ठीक आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तंत्रस्नेही शिक्षक काय म्हणतात, शिक्षण सेवक रद्द करता येईल का आणि याचा कालावधी कमी होईल का? काही जण नुसते आश्वासन देत असतात. एकदम बरोबर आहे सर. ही निराशा, हे वैफल्य आणि हा प्रश्न एकदम रास्त आहे, एकदम योग्य आहे. आतापर्यंत जे झालंय ते निराशाजनकच होतं. आणि मित्रांनो, या निराशेमागं मी महत्त्वाचं कारण मानतो की संख्याबळ कमी पडणे. बघा मित्रांनो, कुठलीही गोष्ट असू द्या, म्हणजे जळी स्थळी आणि स्वप्नी सुद्धा जेव्हा हीच गोष्ट राज्यकर्त्यांना दिसेल तेव्हा या मुद्द्याकडे लक्ष दिलं जातं. चार जिल्ह्यांमध्ये पत्रकार परिषदा झाल्या, एखादा नेता मेळावा घेतो म्हणला, एखाद्या नेत्याने जाऊन मुख्यमंत्र्याकडे वेळ मागितला किंवा अशा छोट्या छोट्या गोष्टी झाल्या, एखाद्या नेत्यानं ट्विटर ट्रेंड चालवला, एखाद्या जिल्हा परिषदेच्या लोकांनी पण पाच पन्नास जणांचा गट करून, पाच पन्नास नाही पाच दहा जणांचा गट करून एखाद्या नेत्याला निवेदन दिलं, तर याने याने रिझल्ट येणार नाही. मित्रांनो, हा मुद्दा म्हणजे असा वनव्यासारखा पेटला पाहिजे की या मुद्द्यावरती विचार करणं राज्यकर्त्यांना, निर्णयकर्त्यांना भाग पडलं पाहिजे. तुमच्या व्यथा राजकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचं एकमेव शस्त्र आहे निवेदन, पत्रकार परिषद. आता आपण फक्त निवेदने देणे, पत्रकार परिषद घेणे एवढंच करणार आहोत का, किंवा ट्विटर ट्रेंड करणे, ईमेल ट्रेंड घेणे एवढंच करणार आहोत का? तर नाही, याचं उत्तर आहे नाही. पण याशिवाय लढ्यामध्ये रंगत येईल का? तुम्ही सांगा. आपण जर निवेदने दिली नाहीत, आपण जर पत्रकार परिषदा घेतल्या नाहीत, आपण जर ईमेल ट्रेंड घेतली नाही, ट्विटर ट्रेंड घेतले नाही, तर या सर्व गोष्टी सोडून या लढ्यामध्ये या लढ्यामध्ये यशस्वी होण्यासाठी, हा लढा पेटवण्यासाठी, जास्तीत जास्त शिक्षण सेवक जोडण्यासाठी दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा उपयोग होईल का? तुम्ही सांगा मला. तुम्ही सध्या शंभर लोक लाईव्ह आहात, तुम्ही सांगा की आपण जर यापैकी काहीच नाही केलं तर मग दुसरं काय करावं? मी तुमच्या कमेंट वाचतोय, मला कमेंटमध्ये उत्तर अपेक्षित आहे. कमीत कमी लाईव्हमध्ये, ग्रुपवरती किंवा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही बोलतो व्हा, तुमच्या व्यथा, तुमचे सजेशन्स आम्हाला सांगा, त्यानुसारच आपण काम करू शकतो. मेळावा घेणं हा एक पर्याय आहे, बरोबर. नुसते फोटो काढले गिरीश महाजन सोबत आणि पैसे जमा केले, बरोबर. मनीषा उंबारे मॅडम हाय करतायत, हाय. कोर्टाचा पर्याय कसा राहील, एकदम बरोबर. असे तुम्ही पर्याय सुचवा. आंदोलन किंवा कोर्ट याचिका, राठोड म्हणतायत, बरोबर. आणखी काय पर्याय आहेत सांगा. आंदोलन उपोषण करणे गरजेचं आहे आझाद मैदानावर, बरोबर आहे. आपण या सर्व विषयावर बोलणार आहोत. तुषार सरांच्या नेतृत्वावर आपल्याला भरोसा आहे. पाटील सर एकदम बरोबर आहे तुमचं. तुषार सरां एकमेव नेतृत्व आहे सध्या शिक्षक भरतीमध्ये ज्याच्यावरती आपण डोळे बंद करून भरोसा ठेवू शकतो. अश्विनी मुंडे मॅडम आंदोलन म्हणतायत. आणखी आणखी कोणाला काय सुचवायचं आहे का, काय बोलायचं आहे का सांगा. नेमका विषय काय आहे? टू बिझी. तुम्ही सर हा लाईव्ह स्किप करा. तुम्हाला जर विषयच माहिती नसेल तर तुम्ही लाईव्ह स्किप करा, काय अडचण नाही. तुमच्यासारख्यासाठी हा लाईव्ह नाहीच आहे. हा लाईव्ह शिक्षण हे महत्त्व राजकारणी आमदारांना कळत नाही, फक्त कळत स्वा स्वार्थ. आत्तापासून सुरू केलं तर होईल वातावरण, भरतीला कसं केलं, बरोबर सर, आंदोलन करू.
बरोबर आहे. बघा, तुमच्या कमेंट्स म्हणाव इतक्या येत नाही आहेत. देवा मामाला चॅनलला ॲड करता आले तर बघा. दे <laughs> देवा मामाला चॅनलला ॲड करायचं का? बरं, करू आपण ते. बरं, आता बघा, सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात मुद्द्याचं बोलतो मी तुम्हाला. राजकीय दबाव आणावा लागेल, एकदम बरोबर. आंदोलन आझाद मैदानावरती, एकदम बरोबर. अंगणवाडी का सेवा काय, अंगणवाडी का सेविका या मुद्द्यातून राज्यभर आझाद मैदान गाजवला, तशा मागण्या मान्य करून घेतात, आपण आंदोलन का नाही करू शकत? एकदम बरोबर आहे. शिक्षण सेवक मानधनवाढ, बरोबर. कधी निकाल कधी निकाल बोलू आपण त्या विषयावरती ह्या लाईव्हच्या शेवटी. तर बघा माननीय सर्व शिक्षण सेवकांनो, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, स्पष्ट, ठीक आहे. आणि मी जे सांगतोय ते आपली कोर टीम, आपलं नेतृत्व आणि तुम्ही या सर्वांनी मान्य केलं तर यातून मार्ग निघू शकतो, ठीक आहे. आता बघा काय आहे की जर कोण म्हणेल की बाबा आपण निवेदने कोणाला देऊच नाहीत, निवेदने देऊन काय फायदा नाही, हां, पत्रकार परिषदा घेऊन काय फायदा नाही, असं असेल तर आपल्याकडे शेवटचा पर्याय आहे कोर्ट केस, बरोबर आहे. परंतु मित्रांनो आज लगेच तुम्ही सांगा, आज लगेच कोर्ट केस टाकायचं म्हणलं तर तुम्ही किती जण तयार आहात, आपल्यासोबत किती लोक जोडलेले आहेत? मी ग्रुप उघडून दोन आठवडेच्या पेक्षा जास्त वेळ झाला आहे. शेवटचं लाईव्ह जेव्हा केलं होतं तेव्हा मी ग्रुप उघडलेत, शिक्षण सेवक क्रमांक एक, शिक्षण सेवक क्रमांक दोन, त्यानंतर प्रत्येक न्यायालयीन विभागाचा म्हणजे संभाजीनगर न्यायालयाचा एक ग्रुप, त्यानंतर नागपूर विभाग न्यायालयाचा एक ग्रुप आणि मुंबई न्यायालयाचा एक ग्रुप, असे तीन न्यायालयीन लढाईसाठी ग्रुप तयार केलेले आहेत. आणि दुर्दैव आहे मित्रांनो, मला अतिशय स्पष्टपणे सांगायला आवडेल, अजूनही त्यापैकी एकही ग्रुप फुल झालेला नाही. आपली शिक्षण सेवकांची संख्या किती आहे तुम्ही एकदा मला कमेंट बॉक्समध्ये संख्या सांगा. पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये दोन हजार सतराचे पण शिक्षक जॉईन झालेले आहेत. किती शिक्षकांची संख्या असू शकते जे शिक्षण सेवक पदावरती काम करतायत? शिक्षण सेवक पदावरती काम करणाऱ्या लोकांची संख्या काय आहे? बरोबर आहे. नामदेव म्हण नामदेव सर म्हणतायत मालिले, नामदेव मलिले सर म्हणतायत अठ्ठावीस हजार शिक्षकांची संख्या आहे. विवेक गोरे सर म्हणतायत पंचवीस हजार आहे. शेख अझर सर म्हणतायत पंचवीस ते तीस हजार आहे.
बरोबर आहे. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, अगदी बरोबर आहे, पंचवीस ते अठ्ठावीस हजाराच्या घरात शिक्षण सेवक आहेत. परंतु एवढे संघटनेच्या एवढ्या मोठ्या यशानंतर, तुषारदादांच्या एवढ्या मोठ्या यशानंतर दहा हजार शिक्षकांची पदभरती झालेली आहे. तुम्ही ते उघड्या डोळ्यानं पाहिलं आहे, अख्खा महाराष्ट्र साक्षीला आहे. तरीसुद्धा आपल्यापर्यंत अजून अडीच हजार शिक्षण सेवक सुद्धा जॉईन झालेले नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शिक्षण सेवक सध्या सुप्त अवस्थेत आहेत. हा व्हिडिओ आता लाईव्ह रेकॉर्डेडमध्ये शंभर लोक बघतायत. हा व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा कमीत कमी हा व्हिडिओ पाच हजार लोक बघतील, परंतु ग्रुपवरती जॉईन आतापर्यंत फक्त दोन ते अडीच हजार आहेत. तर मित्रांनो बघा, काम संघटना ही तुमच्या जोरावर, तुमच्या बळावर उभा राहणार आहे, तुमच्यासाठी काम करणार आहे. ग्रुपची लिंक या लाईव्ह व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड होईल, जेव्हा अपलोड होईल तेव्हा मी ग्रुपच्या लिंक कमेंट बॉक्समध्ये टाकून त्यांना पिन करेल, म्हणजे तुम्ही तिथून लिंक जॉईन करू शकता ग्रुप. तुमचा जो न्याय न्यायालयीन विभाग आहे, म्हणजे तुमचा जिथं पत्ता आहे, म्हणजे समजा मी सोलापूरचा आहे का मला नागपूरला आहे, तर मी सोलापूरचा म्हणजे मुंबईचा ग्रुप जॉईन करणं अपेक्षित आहे, मुंबई न्यायालयाचा. जर तुम्हाला मुंबईचाही जो ग्रुप जॉईन करायचा आहे, नागपूरचाही करायचा आहे, तर तुम्ही दोन्हीही ग्रुप जॉईन करू शकता. परंतु जिथं आपलं काम नाही तिथं जॉईन करू नका. ठीक आहे. आता बघा, मी माझं असं मत आहे, तुम्ही त्या सर्व गोष्टीशी सहमत आहात का बघा. पहिली गोष्ट, आपण एकत्र कमीत कमी पाच हजार शिक्षण सेवकांपर्यंत पोहोचणं ही आपली प्राथमिकता असली पाहिजे. त्यानंतर एकाच वेळी छत्तीस जिल्ह्यांमध्ये पत्रकार परिषदा घेणं, एकाच वेळी एकाच दिवशी, समजा आता आज जसं काल जसं रक्षाबंधन होता असा आपल्याला एखादा दिवस सापडेल, समजा पंधरा ऑगस्ट, बरोबर आहे. एकाच दिवशी छत्तीस जिल्ह्यात पत्रकार परिषदा घेणे, पाच मुलं एका जिल्ह्यातून पाच ते दहा अभियोग्यताधारक जर पत्रकार परिषदेला गेले, छत्तीस जिल्ह्यात छत्तीस पत्रकार परिषदा एका दिवसात होतील. पत्रकार परिषदेसाठी फक्त आदल्या दिवशी पत्रकार भवनला जाऊन तिथं त्यांची फी देऊन वेळ मागून घ्यायचा असतो. दिलेल्या वेळेला आपल्याला हजर राहायचंय. संघटनेतर्फे दिलेले प्रेस नोट आपण द्यायचे असतात आणि बोलायचं असतं. आपली संघटना जेव्हा ठरवेल, जेव्हा प प्रेस नोट बनवेल कोर टीमतर्फे, तेव्हा मी तुमच्याशी तसं कम्युनिकेट करेल, बरोबर आहे. एकाच दिवशी छत्तीस जिल्ह्यात पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याच आठवड्यामध्ये त्याच आठवड्यामध्ये जर तुम्हाला सर्व आमदार सर्व खासदारांना भेटण्यासाठी निवेदनं दिली तर तुम्ही एक आठवड्यामध्ये हे काम पूर्ण करू शकता, बरोबर आहे. हे सर्व आपल्याला लागणार आहे. सर्व शासकीय प्रशासकीय नेते मंडळी, अधिकारी आणि पत्रकार बांधव, सर्व मीडिया यामध्ये जर मुद्दा वर आणायचा असेल तर ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतील. आणि तो पूर्ण आठवडा Twitter trend, email trend, Instagram, Facebook सगळीकडे आपल्या व्यथा मांडल्या पाहिजेत. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण शंभर टक्के एक भव्य आणि दिव्य आंदोलन करू शकतो. भव्य दिव्य आंदोलनाची तारीख ही तुमच्या सुट्ट्यांमध्ये असेल, जसं की गणपतीच्या सुट्ट्या, दिवाळीची सुट्टी, ठीक आहे. आता हे खरं तर खूप दूर होतंय दिवाळी वगैरे, सुट्टी आखून प्लॅन आखून तसं आंदोलन करावं लागेल, उपोषण आंदोलन करावं लागेल, ठीक आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो शंभर टक्के राजकर्त्यांचे निकालकर्त्यांचे डोळे उघडतील, शंभर टक्के. आणि जर आपण हे केलं, छत्तीस जिल्ह्यात छत्तीस पत्रकार परिषदा, इतर इतर सर्व ठिकाणी निवेदने, हे केलं तर मुद्दा ॲटोमॅटिक गरम होईल. आणि हे सर्व आपल्याला आठ दहा दिवसात करता येतं मित्रांनो, जर तुम्ही साथ दिली तर. तुम्ही साथ दिली तर हे गोष्टी आहेत. त्यानंतर जर आपल्याला यदाकदाचित यश नाही आलं तर त्याची तयारी नंतर करायला लागू नये म्हणून आत्ताच आपण न्यायालयीन विभागाच्या याचिकेसाठी ग्रुप बनवत आहोत. त्या ग्रुपवरती आपल्या पंचायत समितीमधल्या, आपल्या जिल्हा परिषदेमधल्या, आपल्या आस्थापनातल्या सर्व शिक्षण सेवकांना घेऊन या, ॲड करा आणि आंदोलन राज्यव्यापी करू, निवेदन मोहीम राज्यव्यापी करू, पत्रकार परिषदा राज्यव्यापी करू आणि सगळीकडे जळी स्थळी स्वप्नी एकच मुद्दा दिसला पाहिजे, शिक्षण सेवक, शिक्षण सेवक, शिक्षण सेवक. शंभर टक्के मित्रांनो या योजनेअंतर्गत आपल्याला यश येईल याची मला खात्री आहे. हे किती जणाला पटलं आहे, हे किती जणाला पटलं आहे त्यांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही मध्ये कमेंट करा. I P L sir कन्वर्टसाठी प्रयत्न सुरू आहेत. काल परवाच पाठपुरावा झालेला आहे. आयुक्त कार्यालय पॉझिटिव्ह आहे. दुसऱ्या बाजूला कोर्ट केसची तयारी सुद्धा सुरू आहे. तुम्ही कोर्ट केसच्या एखाद्या ग्रुपमध्ये ॲड व्हा. मी जसं आता सांगितलं ते किती जणाला मान्य आहे आणि तुम्ही त्यात प्रत्यक्ष सहभाग घेणार आहात का?
वेळ प्रसंगी मित्रांनो तुमचं एवढं सर्व सहकार्य जर लाभलं, कमीत कमी चार पाच हजार शिक्षण सेवक आपल्या सोबत असतील आणि निवेदने, पत्रकार परिषदा हे सगळे मवाळ मार्ग जर अवलंबले आणि मवाळ मार्गातून जर आपल्याला उत्तर नाही भेटलं, आपल्याला न्याय नाही भेटला, वेळ प्रसंगी जसं आपण मंत्रालयामध्ये तुषारदादांच्या स्टाईलमध्ये आंदोलन केलं होतं त्या प्रकारचं आंदोलनही आपण करू शकतो. तशी तयारी आहे आपली. तुम्हाला हे किती जणाला पटलंय, किती जणाला पटलंय त्यांनी हो किंवा नाही मध्ये कमेंट करा. हा लाईव्ह मी जास्त वेळ घेणार नाही, पुढच्या पाच मिनिटांमध्ये लाईव्ह संपवणार आहे. पण हे लाईव्ह इंटरॅक्टिव्ह असावं, सर्वांनी लाईव्हमध्ये सहभागी व्हावं आणि सर्वांनी संघटनेसोबत जोडलं जावं ही माझी इच्छा आहे. तुषारदादा करतील म्हणून जर तुम्ही हातावर हात ठेवून बसणार असाल, तुम्ही भीक दिल्याप्रमाणे जे सोळा हजार, सतरा हजार आणि अठरा हजार, म्हणजे सोळा हजारवाल्यांना भेटतात पंधरा हजार सातशे नव्याण्णव, सत अठरा हजारवाल्यांना भेटतात सतरा हजार आठशे नव्याण्णव, सॉरी सातशे नव्याण्णव, आणि अकरा बारावाल्याला भेटला अकरा हजार सातशे नव्याण्णव. या वेट बिगारीपेक्षाही कमी मानधनावर जर खुश असाल तर तुम्ही खुशाल घरी बसा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू नका, लाईव्ह बघू नका. तुम्ही जसं खुश आहे तसं खुश राहा. तुमचं लेकरू तुमच्याकडे जर काही खायला मागत असेल, तुमचं लेकरू एखादी वस्तू मागत असेल तुम्हाला, तुम्ही जर ते देऊ शकत नसाल तर आरशासमोर उभं राहून दोघं गालात स्वतः मारून घ्या. का तर तुम्ही सोळा हजारावर शिक्षण सेवक जॉईन केले आणि ते बदलण्यासाठी तुम्ही लढत नाही आहात. त्यामुळं तुम्ही जर संघटनेसोबत लढणार असाल तर तुम्ही होकार द्या, तुम्ही जर काम करणार असाल तर तुम्ही होकार द्या. नितेश पवार सर म्हणतायत तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल. शंभर टक्के सर, आपण त्या निर्णय घेणार आणि त्या निर्णयामध्ये तुम्ही सहभागी होणार याची मला खात्री आहे. कोण कोण सहभागी होणार आहे त्यांनी एकदा मला हो मध्ये कमेंट करा. मित्रांनो बघा, कित्येक शिक्षण सेवकाला वाटतंय आता हे शक्यच नाही, परंतु मी तुम्हाला खात्री देतो मित्रांनो, जर एकदा आपण काम चालू केलं, जर तुमची मोठ्या प्रमाणावर साथ आणि सोबत मिळाली, जर तुम्ही स्वतः ॲक्टिव्हली काम केलं तर शंभर टक्के या मुद्द्याला फक्त तीन महिन्यामध्ये आपण न्याय देऊ शकतो. तुमची दिवाळी फुल पगाराची होऊ शकते मित्रांनो. दिवाळी नाही झाली तर ख्रिसमस फुल पगाराचा होईल, नवीन वर्ष फुल पगाराचं होऊ शकतं. आता ऑगस्ट महिना चालू आहे, जास्तीत जास्त एक जानेवारी, एक जानेवारीच्या आधी आपण दोनशे टक्के रिझल्ट आणू शकतो हिवाळी अधिवेशनाच्या आधी. हिवाळी अधिवेशनामध्ये आप हिवाळी अधिवेशनामध्ये आपला मुद्दा मार्गी लावायला आपण राज्यकर्त्यांना, निर्णयकर्त्यांना भाग पाडू शकतो.
संघटनेसोबत काम करण्यासाठी तुम्ही तयार आहात का? तुमच्याकडे जर सोशल मीडिया हँडलिंगचं स्किल असेल तर तुम्ही संघटनेसाठी सोशल मीडिया म्हणून काम करा. तुमच्याकडे जर पत्रकारिता असेल, तुमच्या कुटुंबातलं कोण पत्रकार असेल, तुमचा मित्र कोण पत्रकार असेल तर तुम्ही संघटनेसोबत मीडिया टीम म्हणून काम करा. असं मी तुम्हा सर्वांना आव्हान करतो. जर तुम्ही निवेदन देऊ शकत असाल तर निवेदन द्या. जर तुमच्याकडे बोलण्याचं कौशल्य असेल तर तुम्ही पत्रकार परिषदा घ्या. हे सर्व जर तुम्ही करणार असाल मित्रांनो, तीन ते चार महिन्यात रिझल्ट येऊ शकतो, शंभर टक्के येऊ शकतो. आता बाकीचे मुद्देही आहेत, आपण बोलणारच आहोत कन्व्हर्ट राऊंड निकाल ह्यावरती, परंतु शिक्षण सेवकांसाठी हा व्हिडिओ बनवला होता. वीस मिनिटं मी बोललेलो आहे शिक्षण सेवकांसाठी. मित्रांनो, माझी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती आहे, तुमच्या विभागातले जास्तीत जास्त शिक्षण सेवक आपल्या ग्रुपवरती आणा. हा लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्ड झाल्यानंतर, अपलोड झाल्यानंतर तुम्हाला लिंक भेटतील, तिथं जॉईन व्हा. जर कोणाला कोर टीम म्हणून काम करायचं असेल, जर कोण कोर टीममध्ये ॲक्टिव्ह सदस्य म्हणून काम करायची इच्छा असेल त्यांनी मला संपर्क करा. तुम्हाला कोर टीमच्या ग्रुपमध्ये ॲड करतो आणि तिथं कोर टीममध्ये तुम्ही निर्णय क्षमतेमध्ये, संघटनेच्या दिशामध्ये, संघटनेच्या पुढच्या वाटचालीमध्ये सहभागी होऊ शकता. ॲट the rate N S म्हणतायत तुषार दादा म्हणतील ती दिशा, दादा सांगतील तो मार्ग. शंभर टक्के आपण तुषार दादांच्या नेतृत्वाखाली हा लढा उभा करणार आहोत आणि दादांनी जो निर्णय घेतील, दादांनी घेतलेला निर्णय हा आपल्या सर्वांना बंधनकारक असेल आणि आपण सर्वांनी खांद्याला खांदा देऊन दादांच्या सो सोबत उभं राहायचं आहे. कारण बघा, दादा म्हणजे तुषार दादा म्हणजे सर्वसामान्य नेतृत्व आहे. तुम्हाला तुमच्या पैशावरती मजा मारणारे नेते जर आवडत असतील, तुम्हाला जर तुमच्या पैशावर मजा मारणाऱ्या गोष्टी आवडत असतील तर बिंदास तुम्ही पाहिजे त्या नेत्याच्या मागे सपोर्ट करा, पण त्या नेत्याकडून तुम्ही ते काम करून घ्या. शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी सर्व संघटनांनी जरी काम केलं, माझी तरी इच्छा आहे मित्रांनो की आपल्या कामाचा जोश, आपल्या कामाचा वेग पाहून इतर सर्व संघटनांनी या मुद्द्यावर काम करायला चालूच केलं पाहिजे. तुम्ही त्या त्यांना जाब विचारायला चालू केलं पाहिजे की तुषार दादा काम करतात, तुम्ही का नाही आमच्यासाठी काम करत? कारण एकेकाळी तुम्ही या नेत्यांना पोसलेलं आहे, एकेकाळी तुम्ही या नेत्यांना मोठं केलेलं आहे. त्यामुळं मी शंभर टक्के सांगतोय, तुम्ही त्या नेत्यांना जाब विचारून काम करायला भाग पाडलं पाहिजे. तुषार चौधरी सर म्हणतायत, सर आपण जे काम देणार आहे ते सोबत करू, आम तुम आमच्या सोबत आहोत, हा लढा नक्की जिंकू. शंभर टक्के तुषार सर.
ठीक आहे, चला मला इतकंच बोलायचं होतं. आणि या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्हाला लिंक भेटतील, तुम्ही ग्रुप जॉईन करा. ठीक आहे, कन्वर्ट राऊंडबद्दल सांगतो. कन्वर्ट राऊंड होण्याची चिन्ह खूप कमी आहेत. आपले प्रयत्न सुरू आहेत, आपले प्रयत्न सुरू आहेत, पण होण्याची चिन्ह खूप कमी आहे. त्यासाठी नागपूर, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर आणि मुंबई या तिन्ही कोर्टामध्ये आपण कन्वर्ट रिक्त दोन्ही टप्प्यातल्या रिक्त अपात्र गैरहजर रुजू न झालेल्या या सर्व म्हणजे ज्या जागेची जाहिरात आली होती आणि ती जागा भरली गेली नाही, मग ती विथची असो किंवा विदाऊटची असो, कोणत्याही कारणानं जर ती जागा रिक्त राहिली असेल, त्या संस्थेला त्या आस्थापनेला शिक्षक भेटला नसेल, त्या सर्व जागेवरती आपला क्लेम आहे आणि आपण त्यासाठी कोर्टाचा न्यायालयीन लढाई उभा केलेली आहे. जर कुणाला याचिकेत सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी मला संपर्क करा आणि तसं याचिकेमध्ये बेनिफिशरी म्हणून ॲड व्हा. ठीक आहे. त्यानंतर रिझल्ट, टेट दोन हजार पंचवीसचा रिझल्ट. किती जण आता या लाईव्हमध्ये टेट दोन हजार पंचवीसच्या रिझल्ट ऐकण्यासाठी जॉईन झालेले आहेत? किती जण आहेत जे टेट दोन हजार पंचवीसच्या रिझल्टसाठी जॉईन झाले आहेत? एम ए एज्युकेशन डी एडसाठी चालत नसतं, त्यासाठी एम एड लागतं. तसं तर ते दोन्ही डिग्री इक्विव्हॅलंट आहेत, परंतु एम ए एज्युकेशनवाल्याला फक्त अकरा बारावी शिक्षणशास्त्राचे प्रेफरन्स येतात आणि एम एडवाल्याला अध्यापक विद्यालयाचे प्रेफरन्स येतात. त्यासाठी तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन तो जी आर देऊ शकता, म्हणजे कमीत कमी थर्ड टेटला तुम्हाला उपयोग होईल. ठीक आहे. बघा, थर्ड टेटच्या निकालाबद्दल मी एक सनसनीत आणि मला जे वाटतंय ते बोलतोय. किती जण थर्ड टेटच्या निकालाबद्दल ऐकण्यासाठी थांबलेले आहेत? बघा, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, डी एडला बी एडला एक महिना दिला होता की नाही? बी एडची माहिती अपलोड करण्यासाठी एक महिना दिला होता की नाही? मग डी एडवाल्याला का नाही द्यायचा? डी एडवाल्याला कमीत कमी पंधरा दिवस तर द्यावे लागतील की नाही त्यांची माहिती, त्यांचे मार्क, त्यांचा रिझल्ट अपलोड करण्यासाठी. बघा, या मुद्द्यावर रोज येऊन लाईव्ह घेणं मला पटत नाही. माझं स्पष्ट मत आहे, निकाल लागायला वेळ आहे. तुम्ही रोज लाईव्ह बघून तुमचा वेळ वायपट घालवू नका. निकाल लागायला वेळ आहे. निकाल इतक्यातच नाही लागणार, फक्त इतक्यामध्ये एक होईल. इतक्यामध्ये बरेचसे नेते, बरेचसे यूट्यूबर्स, बरेचसे टेलिग्राम चॅनलवाले स्वतःचा भाव वाढवून घेतील, परंतु निकाल लागायला वेळ लागणार आहे. मुनलाईट सर, मला स्वतःला कॉन्टॅक्ट करायचा आहे विजय यादव सरांना. ज्याला कोर्ट केसमध्ये ॲड व्हायचं आहे त्यांनी विजय यादव सरांना म्हणजे मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर मी सर्वांना दिलेला आहे ऑलरेडी. कुठल्याही ग्रुपवर विचारा, माझा नंबर तुम्हाला टाकण्यात येईल.
ठीक आहे, इतकंच बोलायचं होतं. भूषण चव्हाण सर, शिक्षण सेवक रद्द करा नाही, शिक्षण सेवक रद्द करू म्हणा. तुम्ही स्वतः आमच्यासोबत काम करणार असाल तर शिक्षण सेवक पद रद्द होईल. संघटना एका दोघांची नसते, संघटना सर्व जणांची असते. ज्या लोकांसाठी आपण लढतोय त्या लोकांनी जर काम केलं तरच ते काम होत असतं. ठीक आहे, फक्त शिक्षण सेवक या पदासाठी जर मला कोण का कॉल करत असेल किंवा फक्त कोर्ट केससाठी, ज्या रिक्त अपात्र गैरहजर कन्वर्टच्या कोर्ट केससाठी मला कोणाला कॉल करायचा असेल तर कुणीही मला कॉल करू नका. फक्त मी व्हॉट्सअपवरती अवेलेबल आहे, कॉल मी उचलत नाही. माझा नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो एकोणतीस छप्पन्न बारा, शहाऐंशी डबल झिरो एकोणतीस छप्पन्न बारा, eight six two double zero two nine five six one two, eight six double zero two nine five six one two. फक्त आणि फक्त व्हॉट्सअपवरती मेसेज करावा ही माझी नम्र विनंती आहे. ठीक आहे, इतकंच बोलतो. सव्वीस मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. शिक्षण सेवकांनो, झोपेचं सोंग घेऊ नका, झोपेतून जागे व्हा आणि तुमच्या हक्कासाठी काम करा, लढा. जय हिंद.